दादा नमस्कार.
नमस्कार.
पहिला तुमचा परिचय द्या.
माझं नाव अक्षय कैलास कांबळे.
हा, गाडी कोणाच नावाने पळते का?
आमची गाडी अ, अविराज अक्षय कलाटे, म्हणजे यांच्या आमच्या अक्षय शेठ त्यांच्या चिरंजीवाच्या नावाने पळती.
हा, गाव कोणते?
वाकडगाव, मुळशी तालुक्यात.
वाक. हम्म, हम्म. तर बैल वगैरे याचं नाव काय, कुठून खरेदी केलं?
बैलाचं नाव छाबे आहे.
हा, कुठून खरेदी केला होता?
बैल हा आमचे मित्र अनिकेत बोडके त्यांच्याकडनं खरेदी केला होता.
हा, किती दिवस झाले तुम्ही घेऊन?
बैल आत्ताच एक अ, बैल सांभाळायला आला होता आपल्याकडं, तेव्हापासून तो आपल्याकडेच आहे.
हा, तरी अंदाज किती महिने?
तरी अ, दोन दाती असताना तो आपल्याकडे आला होता.
आता दातात कसं आहे?
आता दाताला तो चौथा दात लावलाय त्यांनी, चार दाती आता.
हम्म, हम्म, हम्म. काय पळण्या वगैरे कसं आहे त्याचं, कसा पळतो काय?
पळ दोन्ही साईड पब्लिकनी, आदत मध्ये तो दोन्ही साईड पब्लिकनी पळवत होता.
हा हा हा
चांगल्या टॉप टॉपच्या गाड्या त्यांनी बिनजोडला मारल्या होत्या आदत मध्ये.
हा. आणि इकडं तीन फेऱ्यात कधीपासून पळवायला लागले तुम्ही काय?
तीन फेऱ्याला पहिला बारामतीत बैल होता, आदत असताना बारामतीत होता.
हा हा
त्याच्यानंतर बोरमध्ये गेला. बोरमधनं मग चार बैलीत अनिकेत बोडके मावळमध्ये, गौंजे मावळ त्यांच्यापाशी गेला.
हा हा
मग त्याच्याकडनं मग आमच्याकडे सांभाळायला आला तो.
नाही.
चार बैलात काय त्यांना त्यांच्या मनासारखा झाला नाही, कारण हा छकडीचा बैल तो चार बैलात जास्त हे नाही ना होत, कारण थापाची सवय असती बैलांना सगळ्या.
हा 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 हा.
मग तिथं गेल्यावर कसं थाप नसती बैलांना, नुसत्या बोंग्याचा आवाज.
हम्म हम्म
मग तो जसा आपल्याकडे आला तसा मग छकडीला सेकंद घाटाला चांगला पळत होता. पब्लिकने दोन्ही साईडने चालत होता, दोन्ही खांदी जात होता बैल. फळीफोडचा मानकरी होता एका ठिकाणी, गावाचं नाव नाही एवढं लक्षात, पण फळीफोडचा मानकरी झाला होता एका गावात.
हम्म हम्म हम्म. मग तिकडे सेकंद काटायलाच पळवलाय तुम्ही जास्त.
हा, सेकंद काट्याला जास्त पळावला आपल्या पशी आल्यावर.
आता तुमच्याकडे आल्यानंतर आता हे मैदान म्हणजे याचं किती वय, तीस तीन फेऱ्याचं का आज पहिल्यांदाच आणला होता काय?
अं, एक दुसरं एक पहिलं वडकीचं होतं, त्यानंतर
हा.
वडकीत बी दोन नंबरला उतरलो होतो आम्ही.
हम्म हम्म.
तिथं पण दोन नंबरला गाडी उतरली होती. आणि आज पण बकासुरच्या गटाला दोन नंबरलाच गाडी उतरली.
तेच आज बकासुर होता तुमच्या गटात.
हा, गटाला बकासूर होता.
तर आता भरपूर असे गाडा मार्ग असे का बाबा बकासुर म्हणलं का गटाला गाडी झोपायला जरा नाही का हे करतात, तर
हा,
आम्ही टॉप मध्येच खेळतो, गाडी पडली तरी चालेल, पण
तुम्ही हा हा हा
ते काही झालं तरी टॉपलाच गाडी पाळणार आपली काय.
टॉप मध्येच खेळायचं, हलक्यात खेळत नाही.
हा हा हा. आज काय सांगशाल?
आणि आमची काय वायदी नाही, काय नाही.
हा
दोघं दो सोकारतानी आलेली
हा,
हा हा.
पावती त्यांनी केलती आणि कुणाला रुपये दिले नाही, गेले नाही.
हम्म हम्म हम्म.
दोघांची पळते.
मैत्री खातीर आपलं प्रेम संबंध आहे.
मैत्री खातर आहे सगळा पेरा आपला.
हा, तर बैलाचा स्वभाव कसा आहे काय?
बैल एकदम शांत बैल आहे.
हम्म.
बैल फक्त कधी एका डावावर बांधला तर थोडाफार मस्ती करतो, पण बैल तसा एकदम शांत आहे,
हा, झोपायला वगैरे खाली त्रास काय? काहीच नाही, एकदम शांत आहे.
काहीच त्रास नाही, एकदम शांत.
एकट्या माणसाने सोडायचं बैल.
हा,
स्पीडला कसं आहे मग? काय काय बैलांना कसं होतं, तळ जास्त असतो किंवा वर जास्त पळतात, त्याचा याचा पळ.
आता जरा गाडी तुटली म्हणून गाडी दोन नंबरला बसली, नाही तर घासाघाशीतच निकाल बसला असता.
हा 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 हा
<laughs> अर्ध्या टांग्याचाच तसा फरक झालाय, लय नाही पण झाला.
हा. तरी पण भरपूर माहिती नाही का, बकासुर बरोबर पळणं म्हणजे सोपी गोष्ट नाही.
नाही ह्यो बैल टॉपचाच आहे.
आम्हाला वर्ष झालं पायरा द्यायना, म्हणला गुलाला ते का म्हणून आवर्जून आम्ही साईडनी खेळलो.
हा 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 बरोबर आहे.
ते पळल्याशिवाय बैल देत नाही.
दुसरी पण गाडी होती अहो त्या गटाला, तर ते जर आपल्याला हे म्हणले होते की नाही का बैल पळतोय नाही पळतोय, म्हणलं ठीक आहे.
हा
मग ती गाडी होती शेजारी, ती गाडी आता काय ते पुढचं बघितलं नाही आपण खालचं एवढं.
हा हा हा
आपली गाडी दोन नंबरला उतरली, त्यामुळे आम्ही त्याच आनंदात सगळेजण पुढे निघून आलो.
त्याच आनंदात होते म्हणायचं नाही का?
हा
आता समजा पायऱ्याला पण त्रास होतोय म्हणायचं तुम्हाला. हा हा नियोजन वगैरे कोण पाहतं काय, का तुम्हीच आपले सगळे?
हा थोडंफार चालायचंच ते. नियोजन सगळी पोरं नियोजन बघतात, असं नाही की फक्त की नाही मालकच बघतो मग बाकीची पोरांनी फक्त यायचं, तसं नाही.
हा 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 सगळेच नियोजन करत. हा
आमच्याकडे संकेत वाघमारे ते पण नियोजन करतात आणि लखन हा आमचा तो पण सगळं बघतो.
हा हम्म
अजून भरपूर टीम आहे, पण ते कसं आता कामामुळे सगळ्यांना जमत नाही यायला.
यायला जमत नाही, बरोबर आहे.
हा हा
काम धंदा महत्वाचा आहे, नंतर आणणार.
सगळं सगळं करून नाद करायचा
करून पोरं आपलं करतात.
हा हा
सात आठ जण आहे पण फिक्स असतात.
आहे. शर्यती म्हणल्या विचार लागेलच ना.
हा हा याच्यावर हा आम्ही जातो.
मग काही जण ठरवून येतात, आज तुम्ही गेले तर मग पुढच्या वेळेस आम्ही जाऊ. मग आता आम्ही चार पाच जण आलोय तर पुढच्या वेळेस कधी ते चार पाच जण असतील.
हम्म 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 म्हणजे नियोजन एकदम तरुण जरी असले तरी तुम्ही पहिला कामधंदा बघून नाद करताय.
हा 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 कामधंदा बघूनच.
सगळ्यात महत्वाचा पहिला पैसा आहे, पैसे असेल तरी
हा अनुभव दा चांगला दांड घालीला दिसतोय तुम्हाला या
हा
हा
क्षेत्रात <laughs> नाही का?
रोज सोडायचं पुढे नाही जायचं, तसला खेळ नाही करायचा,
वायदे कितीपर्यंत दिली का काय, कसं काय?
काहीच नाही.
नाही
नाही वायदे आपण
वायदी नाही दिलेली.
आतापर्यंत दिलीच नाही.
देतच नाहीये.
हम्म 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 त्याच्यामुळे बैल चांगल्या पायऱ्यात पळत नाही म्हणायचं नाही का थोडक्यात?
हा
पैसे घालवायचेच नाही,
नाही वायदे देणं म्हणजे
हा
ज्याला आवडेल
वासरा
आपला सुद्धा बैलच
तरी येईल आणि
हा
पडतोय ना हो.
पळायचं.
हा
आपलाही बैलच आहे, बैलाला बैलच घालायचं आहे.
हा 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 बरोबर आहे, तेवढं आहे.
काय गाडा घालायचे का आपल्याला तेव्हा?
हा लहान असल्यापासून हिंद केसरी शाहीर आहे ना तरवडे, त्यांच्या त्याच्या काळात पळत होता लहान असताना, आदत असताना.
हा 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 हा
त्याची भरपूर शिकवण आहे याला, त्या बैलाला, त्यामुळं गुरु चांगला आहे त्याचा.
हा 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 मग गुरु चांगला आहे म्हणायचं थोडक्यात. हम्म तर याच्याबरोबर कोणता बैल होता काय?
हा आज गुरु म्हणून गुरुच होता, पलीकडे होता.
गुरुच नाव आहे त्याचं.
या बरं तिकडं. याचं काय नाव आहे?
याचं नाव गुरु आहे.
हम्म
दत्त जयंतीचा जन्म आहे याचा.
मग घरच्याच गायचं आहे.
घरच्या गायचा कोंडे
हा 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 कसं मग काय बैलांनी हे केलं होतं का, से सिमेंट भरलेली कसं काय बैलांनी?
नाही, बैलाव राजमळंगे आमचे गुरु आहेत, त्यामुळे ते बैलावच बैलावच हे करायचं त्यांचं हे नियोजन आमचं.
हा <laughs> किती वय काय याचं आता?
याचं वय चार वर्ष,
दाताला कसं आहे?
चार जाती
चार दाती झाला. मग जात वगैरे कोणती नक्की? कारण शरीर म्हणजे कुडीने एकदम बारीक दिसतोय, गावरान एकदम.
गावरान रा शेतकऱ्याचं आहे बैल ते, शेतात सगळ्या कामात चालणार आहे ते.
हा ना. <laughs> हा हा हा
असं नाही की नुसतं पळायसाठी, त्याला अवताल झोपा कशाला झोपा काही अडचण नाही. आणि चार बैलात बी पळतो तो.
हा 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 म्हणजे सगळीकडेच कुठं जिथं कमी तिथं भूमिका निभावण्याची ता- ताकद आहे म्हणायचं.
हा तिथं गुरु बिनजोड असून द्या काय असून द्या, कुठं पण चालतंय ते.
हा आतापर्यंत कुठं कुठं पळवलाय तुम्ही काय?
तेव्हा चोराड्यात पळावले आहे, तिथं आपल्या पुणे भागात बी पळावलाय, मावळमध्ये बी पळावलाय, जुन्नर हा चार बैलात बी पळावलाय.
हा चार बैलात पण पळवलाय? हा हा हा
तिथं बी दोन नंबर मध्ये बाऱ्या केल्या त्यांनी, दोन मिलीत एक मिलीत असे पडलेले आहेत बाऱ्या त्याच्या.
हा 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 आता हे तीन पेराचे मैदान कधीपासून चालू केले तुम्ही काय?
चार महिन्यापासून वासरू पळते आमचं.
पळते. हा
हा
मग कुठं गटपास वगैरे काय?
एक तीन ते चार फायनल आहे त्याच्या.
हा हा हा, फायनली पण केल्यात म्हणायचं मग.
हम्म. हा केलेले आहेत.
फायनल पण केलेलं.
हा, आजचं नियोजन वगैरे कसं केलं होतं तुम्ही?
काय नाही बावनला म्हणलं त्या दिवशी आम्ही गाडी पळवली होती, तर म्हणलं आपण परत एकदा खेळू गाडी.
हा हम्म.
त्यावेळेस सुट्टीची जरा मिस्टेक झालती, म्हणलं जरा जुळेल गाडी परत.
हा, मग कुठं वडकीला हीच गाडी होती का?
हा वडकीला हीच गाडी होती, अकरा नंबर तासावर.
हा हा हा, तिथं दोन नंबरलाच उतरली होती.
हा तिथं दोन नंबरला उतरली.
म्हणजे एकदम थोडं इत्तड भराचं फक्त अंतर राहिलं होतं.
हम्म. हा हा.
त्या बैलाचे पाय आहे आणि आपल्या बैलाचं पाय तासाच्या मागे,
त्यालाच वाटायचा
हम्म.
एवढाच फरक आहे फक्त.
आता तुमच्याकडून शिकण्यासारखं तरुण पिढीसाठी भरपूर काही आहे. तुम्ही मागाशी बोलताना बोलले का बाबा आम्ही आलटून पालटून येतो मैदानात, तर काय सांगशाल तरुण पिढीला काय काही काही जे आहे ते रोज उठून आपलं सकाळी उठ हा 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 हा.
रोज बैलांच्या माग नाही ता कामधंदा पण करा आणि त्याच्यातनं मग हे करा. तुम्ही नुसता नाद करताल तर मग अवघड विषय, कारण बैल तुम्हाला कोण फुकाट देत नाही.
आता कसं झालंय, हा या क्षेत्राला पण हम्म.
ही चार दोन मंडळीचे आहेत, किती म्हणतात प्रेमा खातीर बाबा जाऊन द्या, बैल पळतोय गरीबाचा आहे, सहकार्य करतात.
हा हा,
पण सगळीच अशी मोठी सहकार्य करीत नाही तुम्हाला.
बरोबर आहे.
आम्हाला डायरेक्ट म्हणतात <clears throat> विकत द्या तुम्ही बैल.
हा हा, पण पायरा नाही.
अहो विकायची काय गरज काय आहे?
हा
आम्ही जर विकला तर आम्ही परत घेऊ शकत नाही.
हा, बरोबर बरोबर आहे ना.
मग हाय ते आम्ही विकायचे काय कारण आहे? तुम्हाला द्यायचे द्या, देऊ नका. दोन नंबर झाला तरी आम्हाला आनंद आहे.
हम्म.
फायनल केले का ते काय विषय नाही.
हा बरोबर आहे ना. हम्म.
कायम गाडी मोठ्या गटातच लागती, मोठ्या बैलांच्या गटातच गाडी लागती कायम.
हा, म्हणजे चांगल्या चांगल्या टप द्यायचं काम करतोय म्हणायचं नाही का तुमचा गुरु?
हा आम्हाला हाऊस आहे त्याच्यामुळे करायचंय, बाकी काय नाही.
कसं आहे आता हा हे क्षेत्रात सुद्धा पैसा महत्वाचा झालाय.
पैशाशिवाय काय येतं?
हा, त्याच्यामुळे पैसा पाहिला पाहिजे.
आपण बोंबलं दिलं घरी बायका पोरांनी काय करायचं?
<laughs> खरंय ना, खरंय.
हा
तरुण पिढीने निकालावर थांबताना जरा लांबच थांबावं सगळ्यांनी, प्रत्येकाच्या घरी
हा, अति उत्साहपणा काय उपयोगाचा नाही, नाही का?
हा उत्साह असावा, सगळ्यांनी यावं, बघावं, लांब न बघावं, मैदानाचा आनंद घ्यावा, जेणेकरून कमिटीला पण काय त्रास होणार नाही पुढे जाऊन मैदान भरवताना, आणि बाकीच्या पोरांना पण कुणाला काय त्रास नाही होणार.
हा बरोबर. हम्म. बरोबर आहे.
ते गाव कमिटीने चांगलं नियोजन केलं होतं, पण पब्लिकच अजिबात ऐकत नव्हतं.
हम्म हम्म. हम्म हम्म.
डायरेक्ट समोरच उभं राहत होतं. एवढं त्यांनी स्प्रिंकलर वगैरे वरून सोडले होते, पण त्या अजिबात हटतच नव्हती.
हा,
कमिटीचे नियोजन एक नंबर होतं.
पब्लिक
साईडला स्टेडियम वर बसायला वगैरे जागा होत्या, चांगलं होतं, सगळ्यांची सोय चांगली केली होती.
काय होतं, हौशे नवशे गवशे भरपूर झालेत.
अहो ज्यांना काय कळत नाही तिची येऊन पुढे उभे राहतात.
हा, त्याच्या
आता पुढे उभं राहिल्या बैलांनी कुठं त्यांच्या अंगावनी जायचं का मग?
बरोबर आहे ना. चांगल्या मैदानाला विनाकारण गालबोट लागायची काम.
गालबोट लागतात. बाकी
हे तरुण पिढीने या गोष्टी लक्षात घेऊन मैदानात आलं पाहिजे.
साईटनी बघायला पाहिजे, साईटनी बी चांगलं दिसतंय की. आणि लयच हे वाटतंय तर ऑनलाईन बघायचं.
हा बरोबर. हा मग काय, चालतंय, शुभेच्छा तुम्हाला.
हम्म
तुमची बैल चांगली दोन्ही पळत राहू अशीच, आणि पैरे चांगले भेटत राहू.
धन्यवाद.
धन्यवाद.